अकोला शहराजवळून जाणाऱ्या बाळापूर नाका ते रिधोरा महामार्ग अपघाताचा स्रोत ठरत आहे. या महामार्गाला जोडलेला भूमिगत नाला हा वेगळा झाला आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहन रात्रीच्या वेळेस कडेला थांबताना अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. या नाल्याच्या आणि महामार्गाच्या मधात पडलेल्या भेगीत अनेकदा वाहनांचे चाक फसले जात आहेत. याकडे महामार्ग प्रशासन तसेच बांधकाम विभाग यांनी गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. जिल्ह्यात तसेच शहरी भागात मोठ्या प्रमाणात रस्त्याचे विकासकाम झालेले आहे. या रस्त्याच्या विकासकामाचा दर्जा हा काही दिवसानंतर नागरिकांच्या नजरेत निकाली आला आहे. अनेक ठिकाणी महामार्गाची दुरावस्था समोर येत असून अकोल्यातील बाळापूर नाका ते रिधोरा गावापर्यंत जाणाऱ्या महामार्गाच्या कडेला बांधण्यात आलेला भूमिगत नाला हा महामार्गापासून वेगळा झालेला आहे. या भूमिगत नाल्याच्या आणि महामार्गाच्या मधात आलेली मोठी भेग वाहनधारकांना अडचणीत आणत असल्याची समस्या एका वाहनधारकाने समोर आणली आहे. अकोला शहराला अनेक गाव जिल्ह्यांशी जोडणारा हा महामार्ग रात्रीच्या वेळी अपघाताचा मोठा स्रोत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनेकदा वाहनधारकांना महामार्गाच्या कडेलाही नाल्याची भेग अपघाताचे स्वरूप देत आहे. अनेकदा दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे चाक या भेगात फसत असल्याने वाहनधारकांना याचा नाहक त्रास सोसावा लागत आहे. तसेच या महामार्गाच्या विकास कामाची निकृष्टता या आलेल्या भेगीवरून नागरिकांच्या समोर समस्यारूपी पडली आहे. जिल्हा प्रशासन तसेच महामार्ग प्रशासन यांनी या समस्यांकडे योग्य ती उपाययोजना करून न होणाऱ्या कामाची चौकशी करावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांच्या मते व्यक्त केलेली आहे.